महाराष्ट्राचे नेते बच्चू कडू यांनी जीएसटीवरून केंद्र सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. लाडक्या बहिणीसारख्या योजना फक्त निवडणूक भांडवलासाठी असतात. आता बिहार आणि इतर राज्यांच्या निवडणुकातही जीएसटी हा केवळ चुनावी जुमला ठरलाय. बच्चू कडू म्हणाले, दूध गाईचं की म्हशीचं यापेक्षा सामान्य माणसाला किती लाभ आणि उद्योगपतींना किती सवलती हे महत्त्वाचं. मोदींनी दहा वर्षात दोनशे श्रीमंतांना अठरा लाख कोटींची कर्जमाफी दिली. अदानी अंबानींना फायदा केला तेही सांगावं. गुजरातमधील एकोणपन्नास हजार कोटींच्या प्रकल्पात फक्त पाचशे चाळीस कोटी जमा करून घेतले. अठ्ठेचाळीस हजार कोटी कोणी माफ केले असा प्रश्न उपस्थित करत कडू म्हणाले, अशा गोष्टी समोर येत नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांचं काय? जीएसटी कमी जास्त बजेटात शेतकऱ्यांना किती हिस्सा मिळेल हे स्पष्ट करा, अन्यथा सर्वसामान्य माणूस दुर्लक्षित राहील, असा इशारा देऊन कडू यांनी सरकारला धारेवर धरलंय. पाहुयात ते काय म्हणालेत.
या सगळ्या जी एस टी हा पूर्ण आम्ही पाहिजे जसे लाडली बहीण आले आणि ते निवडणुकीपुरता विचार होता, आता बिहार आणि बाकीच्या राज्याच्या निवडणुका समोर ठेवून हा केलेला एक चुनावी जुमला आहे आणि त्याचा फार फायदा सामान्य लोकांना होईल असं मला वाटत नाही, कारण अजूनही सरकारनं सामान्य माणसाला दूर ठेवलेला आहे. आम्ही सगळ्या गावातले लोक अधिक गरीब राहावं आणि त्यांचे चाकर राहावं, त्यांची मजुरी, त्यांचा चा आम्ही पाहतोय श्रीमंत लोकांचे चालक, गेटवरचा आमचा पाहतोय सुरक्षा रक्षक गार्ड, या सगळ्या ह्याच्यामध्ये हे सगळं केल्यानंतरही आखरी त्याचा सार काय आहे? समजा दूध गाईचं का म्हशीचा हा विषय नाही आहे, पण त्या दुधाचा उपयोग आम्ही सामान्य माणसाला किती देतो आणि उद्योगपत्यांना किती देतो, इतर घटकांना किती देतो, हा फार महत्त्वाचा विषय आहे. त्याबाबत बोललं पाहिजे ना, मोदीजींना सांगितलं पाहिजे का जसं जी एस टीच्या बाबतीत तुम्ही सांगितलं, त्याच धर्तीवर तुमच्या दहा वर्षात दोनशे लोकांना अठरा लाख करोड माफ केले, अदानी अंबानीला माफ केले, गुजरातमध्ये नानो जो प्रकल्प आला एकोण एकोणपन्नास हजार कोटीचा, त्याचे फक्त पाचशे चाळीस कोटी जमा करून घेतले, अठ्ठेचाळीस हजार कोटी माफ केले. जे गोष्ट समोर यायला पाहिजे ते येत नाही. आणि मग या सगळ्या याच्यामध्ये माझा शेतकरी कुठं आहे? जी एस टी कमी जास्तमध्ये बजेटमध्ये माझ्या शे शेतकऱ्याला किती हिस्सा भेटणार आहे? पन्नास लाख कोटीच्या बजेटमध्ये केंद्राच्या आम्हाला फक्त जर दीड लाख कोटी भेटत असेल तर सव्वा ते दीड लाख कोटी भेटत असेल तर तो शेतकरी जगणार कसा आहे? त्याची त्या त्या त्याचा त्याची तरतूद वाढवली पाहिजे आणि ते होत नाही आहे. अखेर या सगळ्याचा सार सामान्य माणसापर्यंत गेलं पाहिजे ना. त्याची राहत जसं तुम्ही काही ठिकाणी दिल्या आहे जी एस टीच्या माध्यमातून, पण का त्याचा फायदा सामान्य माणसाला कसा होईल ते सांगितलं पाहिजे.